ओके.
गाडीची पण तुला काय माहिती?
हा. व्यंकटेश्वर रमणा गोविंदा गोविंदा. हं? छान आहे. ओम विष्णुप्रियाय नमो नमः. ओम धनप्रदाय नमो नमः. ओम विश्वजनन्ये नमो नमः.
सोन्याला फोन मारून विचार म्हणा.
ओम महालक्ष्मी नमो नमः. ओम विष्णुप्रियाय नमो नमः. त्या ओमला ॲक्च्युअली दुकानच नाही सापडलं. महालक्ष्मी नमो नमः. ओम विष्णुप्रियाय नमो नमः. ओम धनप्रदाय नमो नमः. ओम विश्वजनन्ये नमो नमः.
आज पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावरती सर्वांचे धनलक्ष्मी कुंचन सिद्ध होणार आहेत. बऱ्याचशाच ताईंचे मेसेज सकाळपासून चालू आहेत, ताई आज पौर्णिमा आहे, धनलक्ष्मी कुंचन आम्हाला सर्वांना घ्यायचं आहे. तर आज धनलक्ष्मी कुंचनचे बुकिंग चालू आहे बरं का. ज्यांना ज्यांना पौर्णिमेच्या शुभमुहूर्तावरती सिद्ध करून पूजा करून हवा आहे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा आणि कुंचन तुमचा बुक करा. तर माता लक्ष्मी भगवान व्यंकटेश्वर बालाजींच्या साक्षीने छान अशी आजची धनलक्ष्मी कुंचन सेवा होणार आहे. ओम महालक्ष्मी नमो नमः. विष्णुप्रियाय नमो नमः. धनप्रदाये नमो नमः. विश्वजनन्ये नमो नमः. ज्यांचे बुकिंगचे कुंचन आहेत त्यांनी सुद्धा मेसेज करा. आज तुमचे बुकिंगचे कुंचन तुम्हाला मिळतील. तर आजच्या धनलक्ष्मी कुंचन पूजेचा व्हिडिओ लवकरच चॅनलवरती अपलोड होईल, तो तुम्हाला बघायला मिळेलच. ज्यांना ज्यांना धनलक्ष्मी कुंचन हवं आहे त्यांचं बुकिंग चालू आहे. तसंच बऱ्याचशाच ताईंना धनलक्ष्मी कुंचनमधून कर्जमुक्ती, त्याचबरोबर व्यवसाय उद्योग चांगला चालतोय, चांगली नोकरी मिळते, नोकरीमध्ये प्रमोशन मिळाले, भरपूरसे असे अनुभव आहेत. तुम्ही कम्युनिटी चेक करत जा, त्याच्यामध्ये स्वामी मूर्ती आर्टचे अनुभव असतात, ज्या ज्या ताईंना सेवेचे अनुभव आले. तर आजची बघा अशी सुंदरशी सेवा चालू झालेली आहे. ज्या ताईंचं बुकिंग आहे त्यांचे पण आहे आणि ज्यांचं बुकिंग नाही सर्वांचे धनलक्ष्मी कुंचन आज सिद्ध होणार आहेत. आणि धनलक्ष्मी कुंचन जे आपल्याकडले आहेत त्याच्यावर तुम्ही बघू शकता असे गजांत लक्ष्मी आहेत दोन्ही साईडला, मध्ये माता लक्ष्मीची 1 रुपयाच्या नाण्या एवढी लक्ष्मी आहे, त्यासोबत शंख, चक्र आणि नाम असे शुभचिन्ह आहेत. त्यासोबत स्वामी मूर्ती आर्टचा असा शिक्का सुद्धा तुम्हाला आपल्या धनलक्ष्मी कुंचनवरती मिळतो. कारण गजांत लक्ष्मी असलेले शुभ मानलं जातं, कारण ते लक्ष्मी प्रतीक आणि समुद्र मंथनातून आलेले एक रत्न आहे. त्यामुळे गजांत लक्ष्मी देवघरामध्ये तसंच आपल्या लक्ष्मीच्या पूजेमध्ये असलं तर शुभ मानलं जातं. तर तुम्ही सुद्धा हे गजांत लक्ष्मी असणारा धनलक्ष्मी कुंचन घ्या. प्राईस किती आहे ताई याची? 1150 रुपये कुंचन. आणि कुंचनचं लागणारं साहित्य वेगळी प्राईज आहे. तुम्हाला जे हवं अगदी ते घेऊ शकता. कवड्या, गोमती चक्र, चांदीचं फूल, चांदीचं लवंग, हळकुंड, जे जे तुम्हाला शक्य आहे ते ते तुम्ही घेऊ शकता. अगदी शक्य नसेल तर तुम्ही हळकुंड, त्यासोबत तुम्ही त्याच्यामध्ये टाकण्यासाठी कवड्या, गोमती चक्र, पंचरत्न, त्यासोबत एक तुम्ही चांदीचं कमळाचं फूल घेऊ शकता.
त्यासोबत आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये बऱ्याचशाच ताईंनी ही मूर्ती बुक केलेली आहे. सुंदर रेखीव कोरीव सुबक अशी आई साहेबांची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. बऱ्याचशाच ताईंनी ऑर्डर केलेली आहे, त्यांची पण विधिवत पूजा झालेली आहे. आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आई साहेब. सर्वांची ऑर्डर पाठवायचं काम चालू आहे बरं का. सिरियल वाईज ऑर्डर असतात, त्यामुळे प्रत्येकाला ऑर्डर मिळेल, काळजी करू नका, विश्वास ठेवा. सर्वांना घरपोच पूजा साहित्य ऑर्डर देण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे. त्याचबरोबर बघा हे शंखचक्र दिवे आहेत, कारण ह्याच्यावरती विष्णूंचं चक्र, भगवान व्यंकटेश्वर बालाजींचं चक्र आहे, त्याची पण विधिवत पूजा केलेली आहे. त्याचबरोबर हा व्यंकटेश्वर भगवानांचा फोटो आहे जो की बालाजीवरून आलेला आहे. तर हे फोटो पण लवकरच तुम्हाला उपलब्ध करून देण्याचा माझा प्रयत्न चालू आहे आणि मिळतील. तसंच ह्या महालक्ष्मी आहेत कोल्हापूरच्या, धनाचा वर्षाव करणारी, गजांत लक्ष्मी धनाचा वर्षाव करणारी खूप सुंदर अशी फ्रेम आहे. तर चला आता पूजेचा व्हिडिओ काही वेळामध्ये अपलोड होईल, प्रत्येकाने बघा धनलक्ष्मी कुंचन सेवा आणि कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रत्येक लाईव्ह, प्रत्येक नामस्मरण जॉईन करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं, चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनला क्लिक करावं लागतं, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. अजून ताईंची जर कोणाचं बुकिंग राहिलं असेल तर व्हॉट्सअप मेसेज करा. सगळ्यांची धनलक्ष्मी कुंचन ऑलमोस्ट बुकिंग झालेले आहेत, कारण हे बुकिंगचेच आहेत, त्याचीच विधिवत सेवा चालू आहे. ज्यांचं नाही बुकिंग केलेलं त्यांनी आज पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावरती बुकिंग केलं तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर लक्ष्मी मातेची मूर्तीसुद्धा बऱ्याचशाच ताईंनी बुकिंग केलेली आहे. तुम्ही बघताय लाल कलरची लक्ष्मी मातेची, ती सुद्धा उपलब्ध आहे. ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा.